नमस्कार, सुमन्स मॅजिक रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हिरवी मिरची आणि लसणाचं लोणचं दाखवणार आहे. खूप चटपटीत आणि मस्त होणारं असं हे लोणचं आहे. तर हे तोंडाला चव वाढवणारं असंही लोणचं आहे किंवा तुमच्या ताटाची सुद्धा शान वाढते ताटात जर ठेवलं तर. तर नेहमी नेहमी आपण कैरीचं लिंबाचं लोणचं खातो ना, तर अशा प्रकारे एकदा करून बघा. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्याला इथे अर्धा किलो मिरच्या लागणार आहे. तर त्या मी स्वच्छ धुवून आणि सुकून घेतल्या आहे, बिलकुल पाणी राहिलं नाही पाहिजे. आणि ह्या बिना तिखट मिरच्या आहे, तर याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. बरेच लोक तो त्याच्या त्यामध्ये काप देऊन सुद्धा का काट कट करतात. तर तुम्हाला कशा पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही कट करा. तर मी एका मिरचीचे चार तुकडे केलेले आहे. या बिलकुल तिखट नाही. जर तुम्हाला तिखट हव्या असेल तर तुम्ही थोड्याशा तिखट घेऊ शकता, पण खूप जास्त तिखट घेऊ नका, नाहीतर लोणचं खूप तिखट होतं आणि मग ते खाल्ल्यासुद्धा जात नाही. अशा प्रकारे हे बाजरीची भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागतं. तर बघा, अशा प्रकारे ह्या सर्व मिरच्या अशा कट करून घेतल्या आहे. तर आता आपण दुसरी तयारी करू. तर त्यासाठी आपल्याला इथे मसाले लागणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी धने घेतले आहे. तर हे गावठी धने आहे. अर्धी वाटी बडीशोप घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड मसाला सुद्धा यामध्ये टाकू शकता. राम रामबंधूचा, सुहानाचा तुम्हाला जो आवडत असेल तो. अर्धी वाटी मोहरी घेतलेली आहे आणि दहा बारा मी काळी मिरी, दहा बारा लवंगा आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. आणि इथे मी दोन चमचे जिरे घेतलेले आहे आणि एक चमचा मेथी घेतलेली आहे आणि काश्मीरी मिरची दोन चमचे घेतली आहे. काश्मीरी मिरची फक्त आपल्याला कलरसाठीच लागत आहे, कारण हे मिरचीचं लोणचं आहे ना, तर याच्यात कुठलंही तिखट आपल्याला टाकायचं नाही. आता इथे आपण हे मसाले भाजून घेऊ. तर आता आपण हे सर्व मसाले एकत्रच भाजून घेणार आहे. तर असे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून भाजून घ्यायचे आहे आणि कमी गॅसवर भाजायचे, जेणेकरून फक्त त्यातलं मॉइश्चर कमी झालं पाहिजे. जो दमटपणा असतो ना तो कमी करायचा आहे. खूप जास्त आपल्याला हे भाजायचे नाही. एक दोन ते तीनच मिनटं आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं तर ना, घरगुती मसाला बनवून जर तुम्ही हे लोणचं बनवलं तर खूपच छान लागतं आणि खूप रुचकर लागतं. माझे तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. मी साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात अशा तुम्हाला मी रेसिपी दाखवते, तर त्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात तेही मला नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कुठली नवीन जी रेसिपी येईल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल.
तर बघा आता इथे मसाला पण जवळपास आपला भाजून झालेला आहे आणि मसाला भाजल्यानंतर आपल्याला ह्या मेथ्या टाकायच्या आहे. तर तुम्ही सर्वात आधी जर मेथ्या टाकल्या तर त्या जास्त भाजल्या पण जातात आणि मेथ्या जास्त भाजल्यामुळे त्या कडवट पण होतात. तर ह्या नुसत्या मसाल्याच्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा मसाला मेथ्या भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त भाजायच्या नाही. तर आता एका कढईत आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा आहे, थोडासा किंचित तळायचा आहे, खूप जास्त तळायचा नाही, फोडणी करतो तसा. तर त्यासाठी मी आधी दोन चमचे तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, खूप जास्त पण गरम करायचं नाही आणि कमी गॅसवरच आपल्याला हा लसूण थोडासा तळून घ्यायचा आहे. एक वीस ते पंचवीस सेकंदच तळायचा आहे, तर जेणेकरून जेव्हा तुम्ही लोणच्यात हा म जेव्हा लसूण टाकणार ना तर तो छान असा खायलाही खूप छान लागतो आणि लो लोणचंसुद्धा खराब होणार नाही. बऱ्याच वेळा काय होतं की जेव्हा कच्चा लसूण टाकतो ना तर कधी कधी लसूण मी आपला लोणचंसुद्धा खराब होऊ शकतं, म्हणून असा किंचित आपल्याला हा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर हा मी गावरान लसूण घेतलेला आहे एक वाटी. आणि आता गॅस बंद केल्यानंतर आपल्याला थोडेसे हे मसाले आहे ना ते यामध्येच टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे, एक चमचा हळद टाकलेली आहे आणि जो काश्मीरी मिरची घेतली आहे ती पण यामध्ये टाकून घेतली आहे. तर जेणेकरून त्याचा कच्चापणा आपला त्यामधला जाईल मसाल्यांमधला, म्हणून आपल्याला तेलामध्ये असा टाकून आणि परतवून घ्यायचा आहे. आणि आता याला आपण थंड होऊ देऊ आणि थंड केल्यानंतरच हा मसाला आपल्याला मिरच्यांमध्ये टाकायचा आहे. तर बघा आता आपण हा थंड झालेला मसाला आहे ना तो मिरच्यांमध्ये टाकून घेऊ, लसूण आणि मसाला. आणि त्यानंतर आपल्याला जो भाजलेला मसाला आहे ना तो आपल्याला मिक्सरला चांगला बारीक करून आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला मोहरी वगैरे काही वेगळं दळायचं नाही, ते पूर्ण आपल्याला बारीकच करून घ्यायचं आहे. तर एकदम मी बारीक करून घेतलेलं आहे, किंचित असं बारीक रवा असतो ना अगदी तसं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण हा मसाला मिरच्यांमध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तर त्याआधी आपण आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मिठाचं हे प्रमाण बरोबर झालं पाहिजे. तर इथे मी चार मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे. तर मीठ तुमचं जर प्रमाण कमी झालं तर तुमचं लोणचं लवकर खराब होईल. मिठामुळेच लोणचं टिकतं भरपूर दिवस, म्हणून मीठ हे बरोबर प्रमाणात टाकून घ्यायचं. तर मी अर्धा किलो मिरच्यांसाठी इथे मी चार मोठे चमचे मीठ टाकलेले आहे. तर यामध्ये तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही एखादा चमचा टाकू शकता, त्याने पण लोणचं खूप छान लागतं आणि टिकतं सुद्धा.
आणि त्यानंतर मी इथे दोन लिंबाचा रस घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेणार आहे. तर लिंबामुळे सुद्धा लोणचं भरपूर दिवस टिकतं आणि लिंबामुळे ल मिरची ही जास्त तिखटसुद्धा लागत नाही आणि खूप छान अशी चटपटीत लागते. आंबट तिखट असं याचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. तर अशा प्रकारे एकदा हे लोणचं नक्की करून बघा. मला तर खूपच आवडतं म्हणून मी अशा प्रकारे नेहमी करून बघते, पण अजूनपर्यंत मी याचा व्हिडिओ टाकला नव्हता. तर मी बऱ्याच दिवसाचा विचार करत होते की आपण हा व्हिडिओ टाकायचा आहे. आणि त्यासाठी मी पाव किलो तेल घेतलेले आहे त्यामध्ये टाकण्यासाठी. आणि तेल चांगलं गरम करून थंड केल्यानंतरच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. गरम गरम तेल टाकायचं नाही. गरम तेलामुळे काय होतं की आपलं लोणचंसुद्धा खराब होतं, म्हणून गरम तेल कधीही लोणच्यामध्ये टाकायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि खायला तर खूप अप्रतिम लागतं अशा प्रकारे. आणि जेव्हा तुम्ही बरणीत भरून ठेवता ना तर तेव्हा तुम्ही एअरटाईट बरणीत भरून ठेवा. तर अशा प्रकारे मी हे काचेच्या बरणीत भरून ठेवलेलं आहे आणि रोज आपल्याला हे एक टाईम हलवायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या मिरच्यावरती तेल नाही ना तर त्या खाली जातील आणि लोणचं खूप छान टिकेल, भरपूर दिवस टिकेल. तर अशा प्रकारे तुम्ही लोणचं नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.